शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर रामलालजी अग्रवाल सर व मुख्याध्यापक श्री दिलीप कुमार महाजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली सरस्वती भुवन प्रशाला जालना प्रशालेचा स्थापना दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमुख्याध्यापक सुभाष देठे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय समितीच्या सदस्या डॉक्टर ज्योती धर्माधिकारी मॅडम होत्या. ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती निलिमा दंडे मॅडम व ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक रमाकांत कुलकर्णी सर, रत्नाकर लांडगे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम सुरू झाला. प्रथम सरस्वती पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष कै भाऊसाहेब वैशंपायन, कै गोविंदभाई सराफ व प्रशालेचे प्रथम अध्यक्ष कै दत्तोपंत उर्फ भाऊसाहेब देशपांडे, कै वसंतराव देशपांडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्नाकर लांडगे यांनी तर आभार प्रदर्शन कपिल दहेकर यांनी केले.